साहेब, पेपरला ते क्रीडा संकुलचं काय तर आलेलं, अधिकाऱ्यांना धारेवर धरलं वगैरे काय काय.
काय उपयोग आहे? माझे काय म्हणणं आहे, एक मिनिट ऐक, तुला मी खरं सांगू काय, आता कार्यकर्त्याला अधिकारी ऐकत नाहीत, ऐकतात कोणाला? नेत्याला. आता तिने त्यांच्यापाशी भांडली, योग्य आहे काय ह्याच्यापाशी, अधिकाऱ्यापाशी कार्यकर्ता, पण हेच त्यांनी नेत्यापाशी भांडलं पाहिजे आणि नेत्याला चला म्हणायला पाहिजे. तिथं जाऊ, सत्य परिस्थिती जो अधिकारी बोलवून घ्या. का नेत्याला कार्यकर्त्याची भीती असते, अधिकाऱ्याला तुला सांगतो नेत्याची भीती असते, त्याला खुर्ची प्यारी असते.
हम्म. बरोबर.
त्यामुळे कुठेतरी ह्यातनं मार्ग निघतोय. आता ह्या कारणानं नाही का त्या आता तुला सांगतो, 25 वर्ष घ्यायचा हॉकी ट्रेनच्या अगोदरपासून क्रीडा संकुलचं काम चालू आहे आणि त्यांची बंगलं बांधायला झाल्या 4-5 वर्षात कशी फुल बंगलं बांधून संसार करा राहायला जातात.
अरे बापरे. होय.
आणि 20-20, 25-25 वर्षे एखाद्याच्या खेळाडूचं फॉर्म संपला, किती वर्षे, 5-10 वर्ष असतं, किती वर्षे गेली.
पिढी. होय. होय.
हा, आणि एक ग्राउंड तिथं अवेलेबल नाही आहे, सगळे ग्राउंड्स बोंबलत पडलेले आहेत.
होय. होय होय होय.
मग तेच तुम्हाला सांगतो, ह्याचनी स्वतःला वेळ नसतो या अधिकारी लोकांना. ह्यात कोण असते कलेक्टर, SP, आयुक्त, तुला जर क्रीडा अधिकारी बिधिकारी असतात की नाही, त्यांची कमिटी असून दे, मी म्हणत नाही त्यांना ती नसावीत, पण तुम्ही उपकमिटी करून प्रत्येक खेळातला एक एक असोसिएशनचा सदस्य बोलवून घेतला पाहिजे, त्यात घातला पाहिजे. जसं हॉकी ग्राउंडला आता मला दिले की नाही की महापालिकेने आमचा करार आहे, म्हणजे कमीत कमी देखरेख, चूक बी कुठं काय झाली, काय चुकलं बिकलं तर बोलता येते.
बरोबर आहे की.
अधिकाऱ्यांना वेळ नसते, त्यांना मिटिंग बसणे ह्यातनं वेळच नसते, खरंच आहे ती. जसं नेत्याचा प्रॉब्लेम आहे, मग हिने अशा उपसूचना करून स्वतःसाठी वापरायसाठी करायला पाहिजे का नको?
बरोबर.
अधिकार तुमच्याकडे जरी ठेवलं, कमीत कमी आम्हाला वाईट दिसलं ते आम्ही सांगितलं, त्याचा विचार तर ती करू शकतात का नाही सांग?
बरोबर.
या वर्षात त्या वर्षात गेल्यावर कसं होईल?
बरोबर आहे की.
आता 25 वर्षे क्रीडा संकुल झाला, काय उपयोग आहे मग?
अरे बापरे.
आणि एक पण नाही, सगळे पैसे बोंबलत गेल्यात. माझ्या मते आता 15-20 कोटी रुपये गेले, काय चेष्टा झाली का सांग?
अरे बापरे.
शासनाचं पैसे काय कमी आहे? टँक सरळ आहे काय, टेबल टेनिस का, लॉंग टेनिस आहे का, ॲथलेटिक्सचा ग्राउंड आहे का, फुटबॉल, कुठला ग्राउंड तिथं चांगला आहे? मग का ओरडणार नाही? पण कार्यकर्त्याचं ऐकतच नाहीत ना अधिकारी लोक.
होय. बरोबर.
वास्तविक त्यांनी नेत्याला धरून नेत्याला नाही पाहिजे, काय येत नाही सर, तुम्ही पालकमंत्री व्हायचा म्हणताय, आमदार खासदार आहे म्हणताय, मी ह्याचा आहे म्हणताय, मग त्यांना येणे कर्तव्य आहे, त्यांचा अधिकार आहे त्यांचा, जनतेसाठी तुम्हाला ठेवले.
बरोबर. बरोबर.
हा, ऑफिसमध्ये मिटिंग आहे घ्यायचं नसते, सत्य परिस्थिती. मी स्टँडिंग चेअरमन असताना वर्कशॉपला पण मिटिंग कुठं पण मिटिंग घेत होतं, जे सत्य प्रॉब्लेम आहे तिथं जाऊन मिटिंग घेतली तर त्याला मार्ग वेगळा लागतोय असं मला वाटतंय. एवढंच माझं म्हणणं आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.